दूध उत्पादक शेतकऱ्यांचा विश्वास जपणारी संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील आदर्श युवा उद्योजक सुनील दिघे यांच्या माऊली दूध संकलन केंद्र तळेगाव दिघे माऊलीनगर यांच्याकडून शेतकरी सन्मान सोहळा 2025च्या निमित्तानं आज मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता दीपावलीनिमित्त माऊली दूध संकलन केंद्रामध्ये सर्व सभासदांना दीपावलीचा बोनस वाटप, साखर, तेल, मिठाई व टी शर्ट वाटप करण्यात आले आहे. याप्रसंगी सर्वाधिक दूध उत्पादक करणाऱ्या 13 शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला आहे. सर्वाधिक दूध उत्पादक शेतकऱ्यांना माऊली दूध संकलन केंद्राकडून कूलर, टीपॉय, टेबल फॅन, पाणीजार व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. दूध उत्पादकांची दिवाळी गोड झाल्याबद्दल सर्व दूध उत्पादक सभासदांनी व शेतकऱ्यांनी माऊली दूध संकलन केंद्राचे आभार व्यक्त केले आहे. याप्रसंगी तळेगावचे माजी लोकनियुक्त सरपंच बाबासाहेब कांदळकर, माजी उपसरपंच रमेश सावित्रा दिघे, रामदास पुंजा दिघे, डॉक्टर नंदकुमार गोडगे, युवक नेतृत्व निलेश दिघे, मेजर संतोष दिघे, डॉक्टर संतोष डांगे, सोसायटीचे माजी चेअरमन केरू दिघे, भाऊसाहेब दिघे, ॲडव्होकेट सुहास गोरडे, माजी प्रभारी सरपंच मयूर दिघे, संतोष चांगदेव दिघे आदींसह माऊली दूध संकलन केंद्राचे तळेगाव पंचक्रोशीतील दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं यावेळी हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संपत त्र्यंबक दिघे यांनी केले, तर आभार प्रदर्शन माऊली दूध संकलन केंद्राचे संस्थापक सुनील दिघे यांनी मानले आहे. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी माऊली दूध संकलन केंद्रासह सर्व उपस्थितांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
माऊली दूध संकलन केंद्र तळेगाव दिघे दिवाळीनिमित्त सर्वांना या ठिकाणी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा आणि दूध उत्पादकांचा या ठिकाणी सन्मान सोहळा माऊली दूध संकलन केंद्राचे संचालक आमचे जिवलग मित्र सुनील भाऊ यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. तर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी आपणा सर्वांचं सुनील भाऊच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं ज्या दूध उत्पादकांनी उच्च प्रतीचं दूध घालून जास्तीत जास्त दूध या संस्थेला घातलं त्यांचा सत्कार सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि ज्या दूध उत्पादकांनी जास्तीत जास्त दूध घातलं त्यांचा या ठिकाणी बक्षीस देऊन खऱ्या अर्थानं सन्मान या ठिकाणी होत आहे. मी या संस्थेच्या वतीनं त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि दिवाळीच्या पुन्हा एकदा आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आयोजित केलेला आहे.
त्या सत्काराचे खरे मानकरी मी कृपया ज्या ज्या मान्यवरांचा नामोल्लेख करीन त्या मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी येऊन आपली ट्रॉफी, त्यानंतर साखर आणि या संस्थेने ठेवलेलं बक्षीस वितरणाचं जे जे साहित्य आहे ते आपण इथून घेऊन जायचं आहे. या ठिकाणी मी सन्माननीय दीपक ताबाजी पाटील दिघे यांना विनंती करतो, कृपया आपण या ठिकाणी माऊली दूध संकलन केंद्राच्या वतीनं आपलं बक्षिसाचं जे साहित्य आहे ते बक्षिसाचं साहित्य आपण स्वीकारायचं आहे. ते बक्षिसाचं साहित्य मी सन्माननीय सन्माननीय
इकडे घ्या, बाहेर घ्या. एक एक जण, एक एक आणा. एक एक हे आणा बाहेर.
मेजर भाऊसाहेब पाटील दिघे यांना विनंती करतो, कृपया आपण त्यांना
या ठिकाणी सर्व दूध उत्पादक शेतकरी आणि या माऊलीनगर व तळेगाव परिसरातील सर्व सर्व दूध उत्पादकांना सर्वप्रथम दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मी या ठिकाणी हा व्यवसाय चालू केल्यापासून मला जे माझ्यावर प्रेम करणारे सर्व दूध उत्पादक, म्हणजे फार जुनेगाव असन, तिकडं हसनाबाद, रानमाळा काय असन, सगळ्या म्हणजे सगळ्या इलाक्यातून माझ्याकडे दूध येतं. त्यामुळे मी सर्व दूध उत्पादकांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो, धन्यवाद देतो, थांबतो.